चालू केलेलं नाही मी चालू आहे भेट द्यायला आलो आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात संसार उभा करून देऊन अनेकांचे संसार चालवू शकतात ती ही शक्ती महिला ना उमेदनं दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात एक बँड घेऊन इथं येतात पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांचं हाताला काम मिळतं घरी बसून घरात गावात राहून त्या महिला काम करतात त्यातून आर्थिक संपन्नता येते कुटुंब चालवायची क्षमता तयार होते आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला वगैरे उमेदच्या माध्यमातून ना स्वयंपूर्ण होत आहेत स्वतःच्या पायावर उभा आहेत की ज्या महिला कोणावर अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येत आहेत हे उमेदचं यश आहे भाऊ आता लाडकी बहीण योजनेचे था काय थकीत हप्ते राहिले त्या बदल होणाऱ्या अशी चर्चा होते त्याबद्दल कसं मला कळत नाही आहे तुम्ही कुणाकडून ह्या माहिती घेऊन येता आणि कुणाकडून माहिती घेऊन प्रश्न विचारता लाडकी बहीण योजना ही सरकारची योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकारची सा योजना आहे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही लाडक्या बहिणीचा हप्ता एकच आता चालू महिन्याचा राहिलेला आहे सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा हप्ता पोचेल आणि लाडक्या बहिणीची चिंता लाडक्या बहिणींचं सरकार करेल काळजी करू भाऊ सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज करून ती मानदे जिल्ह्याची निर्मिती होणार आहे काय कलेक्टर साहेबांनी काल प्रेसमध्ये सांगितलं की असा कुठलाही प्रस्ताव जिल्ह्याकडून गेला नाही असा आस प्रस्ताव अजून समोर आलेला ना नाही काही कल्पना काय लोकांच्या होत्या या संदर्भात काही लोक काम करतात तर दुष्काळी पट्ट्यात काम करणारी जी लोक आहेत जो दुष्काळी पट्टा म्हणजे मानदेशी पट्टा जो पूर्वीपासून आपण त्याची चर्चा करतो खानापूर आतपाडी कटे मंकाळपासून जो मान खटावपासून फलटण असा जो दुष्काळी पट्टा येतो त्या दुष्काळी पट्ट्याचा एक वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसापासूनची काही कल्पना काही लोकांच्या आहेत आणि त्या कल्पना प्रत्यक्षात अजून तर तशा अनुषंगाने काही पुढं कारवाई झालेली नाही तुमच्या माध्यमातून समजलेली आहे तर बिलकुल स्वागत करू पण हे करत असताना सुट्टी फक्त दुष्काळी भाग एकत्र करून जिल्हा विकसित जिल्हा तयार होईल असं समजायचं काही कारण नाही महाराष्ट्रातून मुंबई आणि महाराष्ट्र हा वेगळा होऊ शकत नाही अशा पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे काही भागात कमी विकास झाला असेल काही भागात विकास झाला असेल आणि या सगळा समन्वय करून जिल्ह्याची निर्मिती भौगोलिक परिस्थिती लोकांची मानसिकता त्या भागाची आवश्यकता त्या भागाच्या विकासाची आवश्यकता या सगळ्यांचा विचार करून ते करायला लागेल त्यामुळं नक्की नवीन जिल्ह्याच्या निर्मितीच्या संदर्भात सरकार जेव्हा कधी विचार करेल तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर येतील पालकमंत्री पदाच्या बाबत काय नेमकं कधीपर्यंत चित्र तुमची सगळी सूत्र संपले <laughs> संपलेली आहेत तुमच्या सत्राचे अंदाज संपलेले आहेत आमच्या मुख्यमंत्री मोदयांनी ठरवलेले आहेत ज्या दिवशी सूत्र माहिती द्यायची बंद करतील त्या दिवशी पालकमंत्री पदाची बिलकुल काय अडचण येणार नाही सव्वीस जानेवारीला पालकमंत्रीच ध्वजाग्रहण करतील अजिबात थँक्यू थँक्यू நான் அல்லாகி. நான் அல்லாகி. आज या साताऱ्यामध्ये स्टॉल लागलं आपण पाहिलं कोण कोण भेटलं काय आणि बरेच नेते मंडळी किंवा गव्हर्मेंट सर्वंट वगैरे पोलीस अधिकारी किंवा राजकीय मंडळी देखील या ठिकाणी आले आणि आता आपण पाहूया कोण कोण पत्रकार आलेत जाणून घेऊया चला तर जाणून घेऊया आपलं नाव काय आहे काय सांगत माझं नाव आमिर शेख आहे मी वेगवंत साताराचा संपादक आहे मी पण आज या स्टॉलला विजिट केलेलं आहे तर आप आपण काय करता जाणून घेऊया माझं नाव अजित सोनवणे काय करता आपण या या मी पत्रकार काम करतो माझं टाइम्स नॉ आणि माझं स्वतःचं पब्लिक टी व्ही चॅनल आहे यासाठी काम करतो याच्यासाठी आपण या माले उद्घाटनामध्ये आणि या ठिकाणी आणखीन पहा कोण या सर आले ते जाणून घेवा सर नाव सांगा आपलं मी संतोष नलावडे टी व्ही नाईन मराठीचा रे रिपोर्टर आहे आपलं टी व्ही नाईनचं माईक दाखवा घ्या आम्हाला ते काय येतं हे असं धन्यवाद जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय विक्रंजी भावस्कर साहेब आपल्या ज्या ठिकाणी मनपूरक्षाचे स्वागत